नमस्कार, मी प्रसाद पोतदार, पर्वती पोलीस स्टेशन, पुणे सिटी, सायबर विभाग. आत्ता ऑनलाईन परचेस करताना ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, मिशो यासारख्या वेबसाईटचा वापर होतो. यामध्ये देखील सायबर फ्रॉडस्टर त्यांच्या वेगवेगळ्या युक्त्या वापरून विक्टीमची फसवणूक करतात. तर यामध्ये जे सोशल मीडियावरती मार्केट प्लेसेस आहेत, ज्यामध्ये FBवरती किंवा इन्स्टावरती वेगवेगळे ॲडव्हर्टाईज येतात, त्यामध्ये वेगवेगळ्या वस्तूंवरती डिस्काउंट दिला जातो किंवा ऑफर असतात. तिकडनं जर त्या गोष्टी प्रोसीड केल्या गेल्या किंवा ऑर्डर दिली गेली तर त्या बऱ्यापैकी 80% त्या वेबसाईट फेक असतात, ज्याच्यामध्ये वस्तू तुम्हाला मिळत नाहीत किंवा पैसे जाण्याचं प्रमाण जास्त आहे. यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने फ्रॉड केला जातो. तुम्हाला कुठल्या त्या परचेसवरती, त्या पर्टिक्युलर ट्रान्झॅक्शनवरती क्रेडिट पॉईंट रिडीम्स करून दिले जातील किंवा ऑफरसाठी अमुक नंबरवरती कॉल करा, मग तिथून पुढे वेगवेगळ्या प्रोसेस सांगितल्या जातात आणि तुमची बँकिंग डिटेल ग्रॅब केली जाते आणि या सगळ्या गोष्टीचा वापर करून तुमच्या अकाउंटमधनं पैसा पळवला जातो. तर सायबर फ्रॉडस्टर या गोष्टी एकदम चतुराईने वापरतात. तर अशा फ्रॉडला थांबवण्यासाठी कुठल्याही वेबसाईटवरती जाण्यापूर्वी ती वेबसाईट व्हेरीफाय करणं गरजेचं आहे. त्यानंतर ऑथेंटिकेट ज्या वेबसाईट आहेत त्याच्यावरतीच तुम्ही फक्त आणि फक्त कॅश ऑन डिलिव्हरी या पद्धतीचा वापर करूनच त्या गोष्टीवरती त्या खरेदी केल्या पाहिजे. अशा पद्धतीने आपण ऑनलाईन शॉपिंग करताना वेबसाईट व्हेरीफाय करून आपल्या स्वतःची काळजी घेऊ शकतो, व्यक्तिगत माहितीची काळजी घेऊ शकतो आणि त्या फसवणुकीपासून स्वतःचा बचाव करू शकतो. धन्यवाद.